आहेत, ते सुरू आहेत. अद्याप पंचनामे शासनाकडे प्राप्त झालेले नाहीत, ती प्रक्रिया आता सुरू आहे. दिनांक तीस पाच पंचवीस या शासन निर्णयाप्रमाणे घरांची पडझड झाली असेल तर निधी जिल्हा पातळीवर वितरित करण्यात आलेला आहे. अठ्ठावीस सात तेवीस त्या शासन निर्णयाप्रमाणे घरगुती भांडी, वस्तू, कपडे, टपरीधारक, दुकानदार यांना द्यावयाच्या मदतीचा शासन निर्णयाला मुदतवाढ देण्यात आलेली असून देण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी यांना उणे प्राधिकरणाचे अधिकार देण्यात आलेले आहेत. आपत्तीमध्ये मदत देण्याबाबतचे सर्व अधिकार जिल्हाधिकारी यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. अमरावती विभागामध्ये या कालावधीत एक व्यक्ती मयत असून एक व्यक्ती जखमी आहे. एकशे ऐंशी घरांची श अंशतः पडझड झालेली आहे. नऊ घरे पूर्णतः पडलेली आहेत. चार जनावरे दगावलेली आहेत. प्राथमिक अंदाजानुसार तीन हजार चारशे अकरा हेक्टर जमिनीवरील शेतपिकांचे नुकसान झालेले आहे. पंचनामे <clears throat> करण्याची कारवाई अद्याप सुरू आहे.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उच्च व तंत्रशिक्षण मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ हो.
केलेला आहे, कारण त्यावर एकच सूचना अशी होती की आपल्या विनंतीनुसार आपल्याला विनंती करतोय की माननीय मुख्यमंत्री महोदय पण आहेत, विदर्भातील धरणं जे आहे आता गोसीखुर्द अलीकडे झालेला, पण सगळे धरणामध्ये प्रचंड गाळ मोठ्या प्रमाणात आहे. आपण मामा तलावांचा उपसा करतो, त्याला काही प्रमाणात निधी देतो आणि त्यामुळं हे पुराचं कारणसुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदय हे एक मोठं कारण आहे. म्हणून या संदर्भातली जे धरणं आहेत, मध्यम आणि लघु धरणं आहेत आणि मोठी धरणं आहेत, तर त्यांच्या खोलीकरणाचा एक विषय फार महत्त्वाचा आहे. सगळे कारण आपण पाहतोय माती गाळ सगळं पूर्ण वाहून त्या धरणामध्ये जमा होते आणि मग तो धरण कमी, त्या स्टोरेज कॅपॅसिटी कमी होते आणि पुराला त्याला मग मोठ्या प्रमाणात जनतेला पूर परिस्थितीला सामोरं जावं लागतं. म्हणून ती एक विनंती माझी आहे, आपण यावर निर्णय घ्यावा. सूचना अशी.
माननीय अध्यक्ष महोदय, मुळात धरणातला गाळ काढण्याच्या संदर्भात आपण त्याचे निकष ठरवायला एक समिती तयार केली होती. त्यानुसार जे दोन्ही मंत्री महोदय आहेत यांनी त्या संदर्भातल्या शिफारसी या एकत्रितपणे माझ्याकडे सादर केल्या होत्या. त्या शिफारसींना मी मान्यता दिलेली आहे आणि आता हे प्रकरण सगळ्या राज्यातले पूर्ण राज्यामध्ये गाळ काढण्याच्या संदर्भातले हे निकष आहेत. आता या संदर्भातले हे निकष माझ्याकडनं मंजूर झालेले आहेत. पुढच्या कॅबिनेटला ते मंत्रिमंडळापुढे येतील आणि मंत्रिमंडळाच्या मान्यतेने पुढची कारवाई त्यात केली जाईल.
नाही नाही, निवेदनावर अजून बोलता येणार नाही. निवेदनावर अजून बोलता येणार नाही. चला, सभा कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात यावी.
महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एकशे छत्तीसच्या पोट कलम दोन अन्वये क कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, ख कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा, ग संजय घोडावत विद्यापीठ कोल्हापूर, घ M I T art design and technology Vidyapeeth Pune, ड विश्वकर्मा विद्यापीठ पुणे यांचा दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत.
वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे जन्मस्थळ असलेल्या खेड येथील वाड्याचे राष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे या विषयावरील श्री दिलीप मोहिते पाटील व इतर इतर विधानसभा सदस्य यांच्या दिनांक तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेल्या नियम क्रमांक एकशे पाच अन्वये लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या आश्वासनानुसार हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ विकास आराखडा संदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
आता नको, आता पुढे गेलं, आता वेळ नाही. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्यात संदर्भातील प्रगती अहवाल सभागृह सभागृहासमोर ठेवण्यात आला.
नाही, आधी बघूया त्यांना संधी देतात का. स्थगन प्रस्तावाच्या सूचना.
आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. एक मिनिट, एक मिनिट, थांबा जरा, थांबा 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 थांबा. स्थगन स्थगन पाच पैकी चार जे आहेत ते एकाच विषय. थांबा जरा, असं काय करता? मग बाकी बिझनेस करायचाच नाही का सभागृहात? तुमचंच महत्वाचं आहे का? बसा तुम्ही. एकूण पाच पैकी चार स्थगन एकाच विषयावरती आहेत. मी काय सगळ्यांना बोलायला देऊ शकणार नाही, त्यामुळे वडेट्टीवार साहेब आपण सर्वांच्या वतीने मांडा.
अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे काल म्हणजे परवा बारा जून दोन हजार पंचवीस रोजी फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष गायकवाड प्रवीण गायकवाड हे त्यावेळेस तिथे त्या कार्यक्रमाला जात असताना अध्यक्ष महोदय, हा विषय महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेला धरून आहे.
लक्ष प्रश्नोत्तराच्या आधी करता.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी इतकी हिंमत की अध्यक्ष महोदय या संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड, काय दोष होता यांचा, कुठलं कारण असावं? अध्यक्ष महोदय, त्यांच्या संस्थेचं नाव संभाजी आहे एवढंच. या कारणामुळं आता अनेकांनी आपले नाव बदलून संभाजी ठेवले आहेत, त्यांना मारहाण झाली का? त्यांची नावं मी घेणार नाही. पण अध्यक्ष महोदय, या कारणासाठी आणि किती वर्षापासूनची ती संघटना आहे, तेही संघटना सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन आणि छत्रपती शिवरायांचा, संभाजीराजांचा, छत्रपती संभाजीराजांच्या एकूण संपूर्ण त्यांच्या कार्यावर काम करणारी, त्यांच्या मार्गदर्शन, त्यांच्या विचार प्रणालीवर काम करणारी संघटना अध्यक्ष महोदय. परंतु ज्या पद्धतीनं झालंय ते खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एखाद्या संघटनेच्या, कुठल्याही असो सामाजिक संघटनेचा, अमानुषपणे गाडीतून ओढलं, गाडीतून खाली पाडलं आणि जो हा माणूस ज्यांनी हे कृत्य केलं अध्यक्ष महोदय, या माणसाचा उद्देश काय? आज आम्ही अनेक चॅनलमध्ये पाहत होतो. याची पार्श्वभूमी अध्यक्ष महोदय पूर्णतः गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे. हा पिस्तूल बाळगल्याच्यासाठी त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. यांनी सख्या चुलत भावाचा खून केल्यासाठी तो जेलामध्ये होता. त्याच्यावर अशी अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आणि तेही एखाद्या पक्षामध्ये आहे तो घ्यायचा नाही घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे. परंतु ही हिंमत जर झाली आणि या पद्धतीनं त्यांना काळं फासल्यानंतर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय, कदाचित खून करण्याच्या इराद्याने, सगळं पूर्वनियोजित होतं, काहीच कारण नव्हतं, कुठलंही कारण नाही की त्याला मारहाण करण्यासाठी, कुठलंही कारण नव्हतं की त्याला काळं फासण्यासाठी. पण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी हा कार्यक्रम होता, अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय इथे आहेत, त्यांच्याकडे गृहखातं आहे, आम्हाला त्यांच्याकडे विनंती आहे की असे कार्यक्रम होतात त्यावेळेस कुठलाच पोलीस बंदोबस्त तिथे नव्हता. तो पोलीस बंदोबस्त का नव्हता तिथे? आणि तुम्ही अशी काही घटना होत असताना आपल्याकडे त्याच्या इंटेलिजन्सच्या माध्यमातून काही सूचना येत असतील की नाही, किंवा ते आहे की नाही, कार्यरत आहे की नाही, हाही खरा प्रश्न या ठिकाणी मला अध्यक्ष महोदय येतोय. म्हणून आपल्याला विनंती आहे या निमित्तानं, कारण हा संपूर्ण प्रश्न हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं ते सगळे समोर येत आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपण निर्देश द्यावेत की या संदर्भामध्ये खरं तर चर्चा मी म्हणणार नाही, पण या संदर्भात या सद या प्रकरणामध्ये हे जे काही दोषी आहेत त्या सर्वांवर कडक कारवाई झाली पाहिजे. अटक केली पण त्यांचा उद्देश त्यांना मारून टाकण्याचा होता, खून करण्याचा होता. आणि ज्या पद्धतीनं यांना कायदा हातात घेण्याचं यांनी काम केलेलं आहे, म्हणजे कायदा यांच्यासाठी काही नाही अशा प्रकारचा आविर्भाव आणि मस्ती जी आहे ती ठेचली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा जो विचार आहे की खरं म्हणजे अशा पद्धतीनं मागेही काही घटना घडल्यात की जो व्यक्ती एक निर्भीडपणे काम करतो त्याच्यावर अशा पद्धतीचे हल्ले सातत्यानं या राज्यामध्ये झालेले आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे की हा जीवघेणा हल्ला करणारे जे काही आहेत त्यांच्यावर या ठिकाणी स्थानिक पोलिसांचं का दुर्लक्ष झालं आणि प्रवीण गायकवाड हल्ला होत असताना जी काय आता माध्यमामध्ये आणि जनसामान्यामध्ये एक चीड आणि एक प्रश्न निर्माण झाला आहे, राग निर्माण झाला आहे आणि अनेक संघटना आता एकत्र येऊन या ठिकाणी या संदर्भात न्याय मागण्याची त्यांची संपूर्ण ते रस्त्यावर येत आहेत न्याय मागण्यासाठी. म्हणून याची सखोल चौकशी करून आपण हे काम या ठिकाणी कारवाई केल्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी निवेदन करावं अशी माझी त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय.
चला पुढे जाऊ. नाही, हे घ्या, लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक एक.
लक्षवेधी क्रमांक एक.
महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
ठीक आहे ना, शासनाने नोंद घेतली आहे. सभागृहात एखादा तुम्ही विषय मांडलात, शासनाकडनं प्रतिनिधी आहेत उपस्थित, त्यांनी नोंद घेतलेली आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष नाही नाही मी अध्यक्ष महोदय मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली. ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला आणि तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले. पोलिसांनी श्री गायकवाडांना ही विनंती केली की आपण या संदर्भात फिर्याद द्या. ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं, तरी पोलिसांनी फिर्याद घेतली. फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे, कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही. यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक एक.
लक्षवेधी क्रमांक एक.
नाही नाही राऊत साहेब, सत्तावन्नची सूचना, एक मिनिट, सत्तावन्नची सूचना जी असते ती प्रश्नोत्तराच्या तासाच्या आधी आपण घेतो.
वितरित केल्याप्रमाणे.
तुम्ही नव्हताच सभागृहात, त्यामुळे आता हे पुकारणं योग्य नाही. तर लक्षवेधी क्रमांक एक.
अध्यक्ष महोदय, कामगार विभागाच्या माध्यमातून किट वाटपाचा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेण्यात येत आहे.
उपाध्यक्ष कुठे?
एक खूप चांगल्या प्रकारचा किट त्यांनी तयार केलं आहे, त्यांचं अभिनंदन करतो आणि यानिमित्त मी कामगार मंत्र्यांना सुद्धा त्यांचं अभिनंदन केलेलं आहे.
नाही, लक्षवेधी किती आहेत? सात आहेत ना. मग एक एक पाव पावणे पावणे दोन पर्यंत लक्षवेधी चालवा.
पण अध्यक्ष महोदय,
पावणे दोनला प्रस्ताव चालू करा.
जरी किट चांगली असेल तरी त्याचं वितरण कसं करावं याबद्दलचा खूप मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आलेला आहे.
कुठचा कुठचा आहे पहिला? सत्ताधाऱ्यांचा एक पण झाला नाही ना? एक झालाय ना सत्तारूढ पक्षाचा? एक झाला आहे ना?
हे किट वापर वितरणाचा कार्यक्रम एका एजन्सीला देण्यात आला आणि त्यांनी ते सगळे किट आपल्या एका गोडाऊनमध्ये
नाही, विरोधी पक्षाचा आणि सत्तारूढ पक्षाचा दोघांचाही एक एक झालाय.
नागपूर शहरापासून एक दहा पंधरा किलोमीटरच्या दूर एका गोडाऊनमध्ये ठेवलेले आहे.
रिप्लाय पण झाले, रिप्लाय पण झाले. मग आता विरोधी पक्षाचा घ्या पहिला, मग सत्तारूढ.
अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी वितरण प्रणाली आहे याच्यामध्ये एवढा घोळ झालेला आहे की सगळ्यांना एकाच ठिकाणी बोलावणं आणि मग तो वितरण करायचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामध्ये एका महिलेचा मृत्यूसुद्धा झाला, ही बाब सुद्धा मंत्री महोदयाच्या लक्षात आहे.
ना, एका दिवसात कसे दोन प्रस्ताव होतील? आज आज एक संपूया आपण, घोषणाच केल्या, आज संपवायचं आहे. उद्या दुसरा घेऊया आणि चर्चा उत्तर पाहिजे तर एकत्र घेता येईल. हां, विरोधी संपवून टाकू.
हे होत असताना माझ्या मतदारसंघामध्ये हा कॅम्प घ्यावा अशी विनंती मी मंत्री महोदयांना केली होती
उपाध्यक्षांना बोलू.
आणि वारंवार पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा आपले जे कमिशनर आहेत त्यांना सुद्धा हे पत्र पोचलं, पण कोणत्याही प्रकारचा कॅम्प माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या तीन महिन्यामध्ये झालेला नाही.
सी सी एम साहेबांची लक्षवेधी आहे.
आणि हे होत असताना जेव्हा आमचे लोक त्या एजन्सीकडे गेले तेव्हा त्यांना एक धक्कादायक उत्तर मिळालं की जे किट त्यांच्या नावावर तर होतं ते किट दुसऱ्यांना देण्यात आलं आणि त्या महिलांचे जे फोटो आहेत हे इथं माझ्या समोर आहेत, नाव दुसऱ्याचं आहे, फोटो दुसऱ्याचा आहे, आधार कार्ड वरती आपण ही वितरण वितरण करणार आहोत.
आपली ती घोषणा करायची आहे ना बुधवारच्या कार्यक्रमाची.
अशा तीन तक्रारी माझ्या मतदारसंघामधून आलेल्या आहे आणि मी त्यांचे नाव वाचून दाखवतो.
कसलं?
सुनंदा मनोहर रुईकर, रेणुका अर्जुन रुईकर आणि तिसरं नाव आहे संगीता सुरेश रुईकर. या तिन्ही महिलांनी जेव्हा अप्रोच केलं तेव्हा यांचं किट दुसऱ्या नावावरती ऑलरेडी वितरित झालेलं आहे अशी माहिती त्या एजन्सीने दिलेली आहे. नाव त्यांचं आहे, फोटो तो आहे तो वेगळ्या व्यक्तीचा आहे आणि या प्रकारचा घोटाळा या वितरण प्रणालीमध्ये झालेला आहे. म्हणून या लक्षवेधीच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझे काही स्पेसिफिक प्रश्न आहेत. सदर किट वाटप कॅम्प माझ्या उमरेड मतदारसंघामध्ये न लावण्याचा किंवा आयोजित न करण्याचे कारण कोणते आहे?
तसेच कायमस्वरूपी उमरेड शहर शहरात किट वाटण्याचा कॅम्प आयोजित करणार किंवा नाही आणि किती दिवसांमध्ये करणार? दुसरा प्रश्न, मी या विषयाबाबत कॅम्प आयोजित करण्यासाठी कामगार मंत्री व कामगार राज्यमंत्री यांना अनेक निवेदन दिलेले आहे. या